नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मसाला वडी. त्यासाठी ही एक वाटी कणिक, ह्या वाटीनं मी ही कणिक घेतलेली आहे. त्याच वाटीनं हे बेसन अर्धी वाटी, हे दोन चमचे हे पोहे खायच्या चमच्यानं हे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकायला ही बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर. पहिल्यांदा आपण आता ही तिन्ही पीठं आणि कोथिंबीर एकत्र चांगली अशी मिक्स करून घेऊया. आता ह्या पिठामध्ये टाकायला हे एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हा गरम मसाला आहे, दहा ते बा पंधरा लसूण पाकळ्या आहेत, हा अर्धा चमचा ओवा मी हातावर चोळून घेतलेला आहे, ही थोडीशी हळद, छोटा अर्धा चमचा हिंग आणि हे चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपण ह्या पिठात घालून घेऊया. आता हे सगळं आपण असं ह्या पिठात टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे एक चमचा भाजीच्या चमच्यानं एक चमचा हे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि हे आता चांगलं एकजीव करून घेऊया. बघा आता हे तेल आणि मसाले सगळे एकजीव झाल्यानंतर हे साध्या पाण्यामध्ये आपल्या नॉर्मल पाण्यात थोडं थोडं पाणी टाकत हा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपण. बघा आता ह्या पिठाचा आपण असा घट्ट गोळा मळून घेतल्यानंतर त्याच्यावर असं थोडंसं तेल टाकून हे एकजीव करून हा गोळा आपण आता असा बाजूला ठेवून देऊया. आता ह्या वडीसाठी लागणारं सारण आपण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ज्या वाटीनं पिठं मोजली त्याच वाटीनं हे एक वाटी सुकं खोबरं किसून हे भाजून घेतलेलं आहे. त्या ते आता पहिल्यांदा आपण असं चुरून घेऊया. हातानंच थोडं थोडं असं चुरून घ्या, फार पण बारीक नाही करायचं. त्यामध्ये आता टाकूया हे चार चमचे भाजून जाडसर कुटलेले तीळ. ह्या देशी तिळाचा मी वापर केलेला आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण ही एक चमचा, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त केली तरी चालेल, ही कांदा लसूण चटणी आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ.
हे अर्धा चमचा जिरेपूड आणि हे अर्धा चमचा धनेपूड आहे. हा अर्धा चमचा गरम मसाला, छोटा अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी हळद आणि ही दोन चमचे कोथिंबीर. ही तीळ आणि खोबरं भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये मी ही अशी कोरडी करून घेतलेली आहे. आणि ह्या वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आहेत. हे आता सारण आपण चांगलं एकजीव करून घेऊया. हे सारण एकजीव करत असताना त्यामध्ये एक चमचाभर असं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सारण आपलं एकदम असं सुट्टं होत नाही, मऊ छान राहतं. हे आता एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता सारण आपल्या हातानं एकसारखं करून घेतल्यानंतर कसं मऊ छान झालेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवूया आणि ह्या पिठाचे बघा चपातीच्या गोळ्याच्या साईजचे हे आपले असे चार गोळे तयार झालेले आहेत. पीठ लावून आता ह्या गोळ्याच्या आपण चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. बघा आता ही सगळी पानं मी लाटून घेतलेली आहेत. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी लाटून घ्या. ह्यातला आता ही वरची तिन्ही पानं काढून बाजूला ठेवूया आणि ह्या पानाला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण आपलं ह्या पानावर चांगलं चिकटून राहतं. अगदी थोडासा तेलाचा हात पुसा. त्यावर आता हे आपण हातानं असं भरपूर सारं सारण पसरून घेऊया. बघा आता हे असं सारण पसरून झाल्यानंतर हे हातानं आता एकसारखं असं दाबून घ्या, म्हणजे ह्या वडीमधनं हे बाहेर येत नाही. आता ह्या वडीची आपण गुंडाळी करूया. प्रत्येक वेळी दुमडल्यानंतर असं चांगलं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या पड वडीचे आपल्या पदर सुट्टे होत नाहीत. बघा कशी छान झालेली आहे. दोन्ही बाजूच्या कडा अशा मिटवून घ्या. तुम्हाला वडीचा आकार कसा आवडतो त्याप्रमाणे ह्या कापून घ्या. बघा अशी तिरकी पण छान दिसते. चौकोनी पाहिजे असेल तर तुम्ही ही चौकोनी पण करू शकताय. या अशा सगळ्या वड्या आपण कापून घेऊया.
हे तोंड आहे असं मिटवून घ्या. आणि ही वडी आता आपण पहिल्यांदा वाफवून घेणार आहे. बघा आता ह्या वड्याची तोंडाशी चांगली मिटवून झाल्यानंतर हे दोन प्रकार मी दाखवलेले आहेत तुम्हाला. फक्त एका प्रकारामध्ये हे असं बोटानं दाबून हे असं मिटवून घ्या किंवा हे असं दोन्ही बाजूनं हे चांगली अशी मिटवून घ्या. आणि हे आता आपण चाळणीवर काढून घेऊया. अशा प्रकारे आता ह्या सगळ्या वड्या मी तयार करून घेते पहिल्यांदा. आणि ह्या दहा मिनटं आपण चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. वडी बघा कशी आपली छान वाफवून झालेली आहे. हे बघा हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे ही आपली वाफवून झाली. हे आता मी एका ताटात काढून थंड करून घेते आणि ह्या उरलेल्या वड्या पण आपण आता त्यामध्ये ठेवून उकडून घ्यायच्या आहेत. वड्या बघा आता आपण वाफवून थंड करून घेतल्यानंतर ह्या आता तळून काढायच्या आहेत. बघा कशा छान वाफवून झालेल्या आहेत. बघा आता तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपण आता ह्या वड्याच्या तेलात सोडून खरपूस अशा तळून घेऊया. ह्या तळून काढल्यामुळे कसं तीन ते चार दिवस आरामात टिकतात चांगल्या. बघा आता एक बाजू तळून झाल्यानंतर ह्या अशा उलटून घेऊया. बघा आता वडील आपल्या कलर पण कसा छान आलेले आहे. चांगल्या खरपूस तळून झालेत. आता ह्या निथळून मी काढून घेते आणि अशा करून सगळ्या वड्या मी तळून घेणार आहे. हे आता दुसरी बॅच पण मी टाकून घेते. बघा मैत्रिणींनो, आषाढ स्पेशल अशा ह्या मसाला वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आषाढ स्पेशल कशासाठी तर पूर्वी ह्या दशमीबरोबर खायला केल्या जायच्या. आषाढाबरोबरच ही वडी लग्नाच्या रुखवतामध्ये ठेवली जायची, तसेच ती डोहाळ्या जेवणामध्ये पण केली जायची. आता तर ह्या आपण नेहमीच करतो. बघा माझी ही मसाला वडीची रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खा, निरोगी रहा.